त्याचप्रमाणे अ, डहाणूचे तहसीलदार माननीय श्री सुनील कोळी साहेब, गट विकास अधिकारी माननीय पल्लवी सस्ते मॅडम, पोलीस निरीक्षक दादासाहेब गुटुगडे, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम डहाणू अभय जाधव साहेब. त्याचप्रमाणे hello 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 Mihir Shah साहेब, किरण चौधरी, काशीनाथ चौधरी साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, किरण गहला साहेब, ब्राईन लोबो साहेब. या ठिकाणी प्रतिमेचे पूजन करणारे आमचे लाडके नेते माननीय श्री सुनील भुसारा साहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी या डहाणू विधानसभेचे आमदार कॉ.विनोद निकोले साहेब या प्रतिमेचे पूजन व सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या आपला माणूस म्हणून संबोधित केले जाते, गोर गरिबांची अखंड सेवा करणारे माननीय श्री सुनीलजी भुसारा साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत, या प्रतिमेचे पूजन करत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेचसे मान्यवर उपस्थित आहेत. अ, वरुण पारीख साहेब, राजू माची साहेब, कांबडी साहेब, समीर पिरा साहेब, नंदू हाडल साहेब, चंद्रकांत गोरखाना साहेब, सुनीता सिंगडा मॅडम, सुरेश भोई साहेब, तानाजी काकडे साहेब, प्रदीप लिंबिये साहेब, तन्मय बारी साहेब, लानी दोवडा मॅडम, उज्ज्वला डामसे मॅडम, विजय बोदले साहेब, मधुबाई, त्याचप्रमाणे जयेंद्र दुबडा साहेब, असे अनेक मान्यवर. त्याचप्रमाणे डहाणूचे विद्यमान तहसीलदार माननीय श्री सुनील कोळी साहेब, नंतर सार्वजनिक बांधकाम डहाणू अभय जाधव साहेब, त्याचप्रमाणे एफ एस सी बीचे विद्युत महामंडळ सर्वांचे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे हर्ष स्वागत.
विधानसभा मतदारसंघामध्ये डहाणू आणि तलासरी असे दोन तालुके हे येत आहेत आणि या दोन तालुक्यांच्या मर्यादित आजचा आपला हा आजपासून सुरू होणारा कला क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस दोन हजार तेवीस चोवीस हा मागील वर्षी आपण याच ठिकाणी कला क्रीडा महोत्सव कार्यक्रम आयोजित केलेला होता. आजपासून सुरू होणाऱ्या या कला कला क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तसेच माझे मित्र विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार माननीय श्री सुनीलजी भुसारा साहेब आज खास करून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच विद्यमान जिल्हा परिषद सदस्य डहाणू तालुका अध्यक्ष माननीय श्री काशीनाथजी चौधरी साहेब, डहाणू पंचायत समिती सभापती माननीय श्री प्रवीणजी गवळी साहेब, तलासरी तालुक्याचे पंचायत समिती उपसभापती माननीय श्री कॉम्रेड नंदकुमार हाडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डहाणू तालुक्याचे नेते माननीय श्री मेहरजी शाह साहेब, जिल्हा परिषद सदस्य शैलेशजी करमोडा साहेब, त्याचप्रमाणे डहाणू चे तहसीलदार माननीय श्री कोळी साहेब, डहाणू पंचायत समिती गट विकास अधिकारी सस्ते मॅडम, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय श्री समी पिरा साहेब, राजूभाई माची साहेब, तन्मय बारी साहेब, युवा नेते वरुण पारेख साहेब, डहाणूचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी जाधव साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते माननीय श्री कांबळे साहेब, शिवसेनेच्या जन जनवादी महिला संघटनेच्या नेत्या दामसे मॅडम, शिवसेना पक्षाचे नेते काकडे साहेब, लिमये साहेब, त्याचप्रमाणे चौबे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव कॉम्रेड गडका कलांगडा, आमचे किसान सभेचे कार्याध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष चंद्रकांत गोरखाना, तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुरेश भोये, तसेच पंचायत समिती सदस्य राजेश खरपडे, टी डी सीचे संचालक कॉम्रेड दसुरडे, विजय बोधले, त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर या आयोजनासाठी कडी मेहनत घेणारे असे आमचे कुशलजी राऊत, राजेश दळवी, सर्वच सन्माननीय आदरणीय सर्व सन्माननीय स्टेज, मुलंही खूप कधीपासून उन्हामध्ये बसलेली आहेत, फार वेळ घेणार नाही, परंतु सर्व मंचावरील नेते हे आम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते वेगवेगळ्या पक्षामध्ये काम जरी करत असलो तरी आमचा सर्वांचा उद्देश हाच आहे की सबंध या भागातील डहाणू, तलासरी आणि साधारणतः पालघर जिल्ह्यातील हा जो कामगार वर्ग, शेतकरी वर्ग आहे, जो अनेक गोष्टींपासून वंचित राहिलेला असा जो समाज घटक आहे, त्याचप्रमाणे आपण ज्याला उद्याचा भारत, उद्याचा आमचा देश हा जो आज विद्यार्थी दशेमध्ये आहे, हाच उद्याचा आमचा देश आहे, आमच्या देशाचं भवितव्य आहे. अशा सर्वच घटकांना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण एकतेने प्रयत्न करत असतो आणि सर्व तेच सर्व नेते ह्या स्टेजवर उपस्थित आहेत. आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा संबंधित तालुक्यांमध्ये आपली जी मुलं आहेत, या मुलांमध्ये जे काही लपलेले गुण आहेत, जे सुप्त गुण आहेत, या गुणांना वाव देण्यासाठी, त्यांना पुढे आणण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम हे आपण घेत असतो. साधारणतः दिवाळीनंतर अनेक गावांमध्ये, पाड्यांमध्ये, आश्रमशाळांमध्ये, जिल्हा परिषद शाळांमध्ये हे सर्व स्पोर्ट्स झाल्या किंवा अनेक गावांमध्ये क्रिकेटच्या स्पर्धा होत आहेत, कबड्डीच्या स्पर्धा होत आहेत, अशा ठिकाणी आम्ही लोकप्रतिनिधी जात असतो आणि सुंदर असा मुलांचा खेळ, या विद्यार्थ्यांचा खेळ बघून आपल्याला वाटतं की मुलं नक्कीच भविष्यामध्ये पुढे जातील, परंतु त्यांना अशा प्रकारचे एक मैदान आपण एक क्रीडांगण त्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे, ही संकल्पना घेऊन आपण हा कार्यक्रम मागील वर्षापासून हा आपण घेत आहोत. हा असा भविष्यामध्ये पुढे राहणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने मुले खेळतायत. साता समुद्रा पलीकडे आपल्या जिल्ह्यातील मुलं ही आज या ठिकाणी पारितोषिक मेडल मिळवून पुढे जात आहेत. वर्षामध्ये काही दिवसापूर्वी मी गेलो असताना ते बेचकी निशाण असतं, ते निशाण मारतात ते असतं ना बेचकी, हा, तर त्यातली दोन मुलं म्हणजे परदेशात गेलेली आहेत, म्हणजे गेली मागच्या वेळेस. तर असे म्हणजे ग्रामीण भागातली मुलं खरंच या खेळामध्ये त्यांचं जे कौशल्य आहे त्याच तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि परदेशात सुद्धा आपला हा खेळ घेऊन जात आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. ह्या सर्व स्पर्धांचं नियोजन आयोजन करणारे कोसबाड येथील संस्थेमध्ये जे क्रीडा शिक्षक आहेत माननीय श्री कुवरा सर हा इथे आहेत, त्यांच्याकडूनच मला मागच्या वर्षी माहिती मिळाली की विटी दांडूची टीम आपली नेपाळला गेली होती आणि प्रथम क्रमांक घेऊन आली, तर हे आमच्यासाठी सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. क्रिकेट आपण खेळतोच, पण आमचे मातीतले खेळ हे सुद्धा आपल्या देशाच्या सीमेच्या पलीकडे जात आहेत. याला सर्व पाठीमागचे जे सहकार्य जे मिळतात ते सर्व स्टेजवरील नेते तसेच जे क्रीडा शिक्षक आहेत यांच्यातून मिळत आहे. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेन की इथे जी काय मुलं डहाणू आणि तलासरी सर्व आश्रमशाळांमध्ये आपण पत्र दिलेलं आहे, हे विद्यार्थी येतीलच. मागच्या वेळेस सुद्धा खूप चांगली बक्षिसं त्यांनी मिळाली होती. तशीच अपेक्षा यावर्षी सुद्धा आपण करतो की मुलं या ठिकाणी येतील, विद्यार्थी येतील, खेळाडू येतील, आपले चांगले कौशल्य दाखवून चांगले मेडल्स हे मिळवतील. आणि भविष्यामध्ये आपण जेव्हा या व्यवस्थेमध्ये जातो, जेव्हा आपण सिस्टीममध्ये जातो, त्यावेळेस या मेडल आणि प्रमाणपत्राचा खूप आपल्याला लाभ होतो. तर दोन्ही गोष्टी आपल्याला बरोबर घेऊन जायच्या आहेत. शाळेतले विद्यार्थी आहेत, त्यांनी खेळामध्ये तेवढ्याच आपल्याला अभ्यासामध्ये सुद्धा तेवढ्याच जोडीने घेऊन जायचं आहे. दोन्ही क्षेत्रामध्ये आपल्याला अव्वल प्रगती करायची आहे आणि त्याच्या पाठीमागे आमच्या सर्वच मंचावरील जेवढे सन्माननीय आदरणीय जेवढे सदस्य आहेत, आमच्या सर्वांचं सहकार्य त्याच्या पाठीमागे राहील. एवढेच या ठिकाणी बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वांनी उभं राहायचंय. अशी शपथ घेतो की सर्व खेळ नियमाने खेळू, पंचांनी दिलेला प्रत्येक निर्णय आम्ही मान्य करू. अशा प्रकारे डहाणू व तलासरी तालुका क्रीडा महोत्सवचं नाव उंच करू. जय हिंद. अ, मान्यवरांना विनंती असेल का क्रीडा ज्योतसाठी खाली यायचंय.
खाली मैदानाला फिरवून त्याच्यानंतर विधिवत रूपामध्ये आपले खेळ सुरू करण्यात येतील. या ठिकाणी अध्यक्षांच्या हस्ते क्रीडा ज्योत पेटवत आहे. हस्ते या ठिकाणी सामन्याला सुरुवात करण्यासाठी या या ठिकाणी आजच्या या कला क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीसचे प्रमुख पाहुणे माननीय सुनीलजी भुसारा साहेब यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन झालेलं आहे. दोन्ही सामने जे कबड्डीचे आहे, कला पोतनीस कोसबाड व दुसरा जो संघ आहे त्यांनी या ठिकाणी तयार राहायचे आहे. विधिवत ते माननीय श्री कॉम्रेड विनोद निकोले यांनी सहभाग घेतला होता. युट्यूबच्या माध्यमातून खेळ खेळता खेळता थोडंसं त्या ठिकाणी पूर्ण आनंद साहेबांनी घेतला. मध्ये उपस्थित राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांचे देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. ची शोभा वाढवलेली आहे. माननीय श्री प्रफुल्ल पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत.
या ठिकाणी या ठिकाणी सुरुवात झालेली आणि बघतोय अतिशय सुंदर प्रकारे आणि या ठिकाणी मला वाटतं.
शाळा वेवजी नानापाडा वर्सेस जिल्हा परिषद शाळा वेवजी सोनारपाडा.